जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपण सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात ढवळ या ढवळच्या तालमीत आहोत. या ठिकाणी आपण बघूया जय श्रीराम आणि बजरंगबलीची मूर्ती आहे. जय बजरंगबली, जय हनुमंता. आज आपण ढवळमध्ये आहोत. या ढवळचं वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली याच ढवळ गावानं सातारा जिल्ह्याला बापूसाहेब लोखंडे दादा, बापूदादा यांच्या रूपानं महाराष्ट्र केसरीची एकोणीसशे एक्क्याऐंशीची महाराष्ट्र केसरीची गदा या सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची पहिली गदा मिळवून दिली, ती ही ढवळची तालीम. आणि आज या ठिकाणी आपण सकाळी पाच वाजता या तालमीत आहोत. हा आखाडा बघूयात आपण. असा सुंदर असा आखाडा आहे. ही माती, या मातीतून एकोणीसशे एक्क्याऐंशीचे महाराष्ट्र केसरी घडले. त्याचबरोबर अनेक पैलवान, अनेक नामांकित वस्ताद या मातीनं, अनेक शासकीय कर्मचारी या लाल मातीनं बनवलेले आहेत. अशी सुसज्ज तालीम या बाजूला बघूयात आपण. इकडल्या बाजूला हा मॅट हॉल आहे, या ठिकाणी मॅट आहे. त्याचबरोबर पैलवानांना व्यायाम मारण्यासाठी आपण बघूयात सुंदर असा हॉल देखील या ठिकाणी आहे. आणि हा आमचा राज्यस्तरीय राज्याने मेडल मिळवून दिलं किंवा राज्याला निवड झाली असा काळे पैलवान. काय पैलवान तुमचं नाव? यश काळे. यश काळे इथं आहे. या तालमीत रोज किती पैलवान सराव करतात? रोज या तालमीत तीस ते पंचवीस पैलवान रोज सकाळ संध्याकाळ सराव करतात. कालच युनिव्हर्सिटीच्या स्पर्धा झाल्या दोन दिवसापूर्वी. आज राष्ट्रीय खाशाबा जाधव छोट्या मुलांची स्पर्धा वाखरी इथं होणार आहे आणि या स्पर्धेनिमित्त स्पर्धा असल्यामुळं आज पैलवान तालमीत आले नाहीत. पण तालीम उघडी आहे, स्वच्छ आहे अतिशय. दोन्ही बाजूला फॅन, स्वच्छ तालीम आणि निसर्गरम्य वातावरण आहे. सातारा जिल्हा फलटण तालुका एक ऐतिहासिक तालुका आहे. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की शेतकऱ्यांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की फौजींचा जिल्हा, आणि सातारा जिल्हा म्हटलं की ह्या रांगड्या पैलवानांचा जिल्हा. आणि या ठिकाणी आमचा पैलवान ओम या ठिकाणी ओम लोखंडे आहे जो व्हिडिओ बनवतोय. आमचे सहकारी पंच सुनील लोखंडे यांचा तो पुतण्या आहे. आणि ही तालीम आपण बघू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.